सांगायला सांगायला लागलं, देवा सांगायला सांगायला लागलं, देवा सांगायला सांगायला लागलं. आव मनवराच्या कुळीचा तानाजी हरी बघा नावाला, या मामाच्या मामाच्या भगताने माझ्या चालल्या चालल्या गाण्यावर एकशी एक लावला तुफान. आणि लावला मंगल घोराला आया आवारी आवारी केला. माझी देखणी देखणी बाळू बाळू वाचून देवाला करमतना, बाळू वाचून देवाला करमतना. आव चंदनपुराला गेलाय व बाळूसाठी धनगर झालाय व. देव मल्हारी भैरवचा अवतार, बाळू वाचून देवाला
देवाला करमतना.
बाळू मामाच्या जवळची थोरलं मेंढकं गेलं, काय म्हणत ते?
काय म्हणते ते?
बाळ्या,
हा?
आम्ही सांभाळून आणलेल्याचा तू उपकार फेडलेस.
जसं मात्र तोरलं मेंढक लागलं बोलायला.
अरे बाबा, काय झालं?
हा?
लोकांच्या शिवारात मेंढ्या सोडल्या आणि तू मात्र न येता तू आमच्या मागे लगे आला.
तस आमचा शब्द ऐकला नसायला, आमच्या शब्दाला मान दिला नसायला.
अक्षय करायची काहीतरी अक्षय
तवा
हा?
अक्षय करायचं काहीतरी.
आजपासून तुला इथपर्यंत सांभाळून आणल्या त्याचा उपकार फेडला. बाळ्या, तुझ्या मेंढ्या वेगळ्या, आमच्या मेंढ्या वेगळ्या.
बोका कुठे गेलाय काय माहित.
आजपासून
तुझ्या तू मार्गाने मेंढ्या पाहिजे चारायला, आमच्या आम्ही मार्गाने लागणार चारणी करायला.
काय ते ना
बाळू मामाला खात्री होती, यांचं बापाचं बाप जरी आलं तरी त्या रिंगणाच्या बाहेर मेंढ्या.
निघत नाही त्या.
आवाज.
मग काय म्हणतो देव?
काय म्हणतो या?
मला जरा आंघोळीला उशीर लागतो या.
हा.
घरनं निघाल्यापासून आंघोळ नाही.
हा.
आता उशीर लागतोय आंघोळीला. तुम्ही तळाला तुमची तुम्ही वेगळी काढा.
आणि तुमची तुम्ही घेऊन जावा.
माझी मी असणारी मागणं सोडतो या.
म्हणून करता असणारा देव मात्रे.
आयला म्हणले उजातच लागले बोलायला.
खराय.
अरे म्हणले सांभाळून आणलेल्याचा फायदा घेतला.
हा.
म्हणूनच म्हणलं तुम्हाला सांगतोय तुमची तुम्ही न्या.
तुमची तुम्ही ज्ञान माझी मला ठेवा.
थोरल्या मेंढक्याने अंगावर कपडी घातली आणि असणाऱ्या मेंढीच्या तळाला आला सैला.
जसं मात्र नेत्राला लागलं बघायला आपापल्या मेंढ्या मात्रे.
आता नेल्या लागलं काढायला. आणि नेलं लागलं काढायला, नेलं लागलं काढायला. आणि एवढ्या बघा भेळाला भेळ त्याने काढून. आणि भेळ त्याने काढून मेंढ्या लागल्या हाकायला. मी गोविंद बघाया नावाला, गोविंद बघाया नावाला. आणि खांद्याच्या बघाया कुळीला, चालल्या बघा गाण्याला. आणि शिव रुपाया लावला बाय.